नमस्कार, मी Diya Golankar, Bhandare education society high school मालवणची विद्यार्थिनी. मी सर्वप्रथम केंद्र सरकारचे मनापासून आभार मानते, कारण आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री यांनी असा निर्णय घोषित केला की आपल्या मराठी भाषेला एक अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ही आपल्यासाठी खूपच गौरवास्पद गोष्ट आहे. यामुळे आपल्या मराठी भाषेचा दर्जा हा अधिकच उंचावेल. तसेच ज्या मुलांना मराठी भाषेतून शिक्षण घ्यायचे आहे त्यांच्यासाठी तर ही अधिकच श्रेयस्कर बाब ठरेल. तसेच हा दर्जा कुठल्याही भाषेला मिळत नाही. त्याआधी संस्कृत, तमिळ यासारख्या भाषांना सुद्धा हा दर्जा मिळाला होता, पण आता आपल्या मराठी भाषेला सुद्धा हा दर्जा मिळाला आहे. त्यामुळे ह्या आपल्या मराठी भाषेतील अनेक बोलीभाषांचा सुद्धा विकास होणार आहे हे तर नक्कीच. त्याचबरोबर आपली ही मराठी भाषा 450 विद्यापीठांमध्ये शिकवली जाणार आहे. तसेच ह्याच भाषेतील 2 स्कॉलर्सना एक राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या तऱ्हेने आपल्या देशाला ह्याचा फायदाच होणार आहे. तसेच आपल्या मराठी भाषेतील आपल्या मालवणी बोलीभाषेचा सुद्धा यातून विकास होईल हे तर नक्कीच. ह्या मराठी भाषेच्या विकासामुळे आपल्याला भरपूर सारे फायदे होतील. शिक्षणात सुद्धा ह्या भाषेचा आपल्याला फार उपयोग होणार आहे व जी मुले ह्या भाषेतून शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हे खूप सोयीचे ठरेल. तर आपल्या ह्या मराठी भाषेला इतक्या मोठा दर्जा देणं व ज्यांनी ह्यासाठी मेहनत केली ते म्हणजे वेगवेगळे साहित्यिक, मराठी भाषिक कार्यकर्ते असतील, त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
कुसुमाग्रजांच्या कवितेनं मराठी भाषा ही खऱ्या अर्थानं घडवलेली आहे. खरं तर त्याआधीपासूनच म्हणजे मराठी भाषेचा जो वारसा आपल्याला लाभलेला आहे ज्ञानदेवांपासून ते अगदी आतापर्यंत, त्याच्यामध्ये प्रत्येक मराठी कवींनी म्हणजे ज्ञानेश्वरांपासून आतापर्यंत मराठी भाषेविषयी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. जसं ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे की माझा मराठाचे बोल कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, असं त्यांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. आणि खरं तर ज्ञानेश्वरी त्यांनी पहिल्यांदा मराठीमध्ये लिहिलं, म्हणजे मराठी ही लोकभाषा निवडली लिहिण्यासाठी. तिथून आपली ही खरं परंपरा सुरू झाली. विवेक सिंधू लिहिणारे मुकुंदराज त्यांनी मराठी भाषेचा गौरव केलेला आहे. त्यानंतर संत एकनाथ त्यांनी तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला की संस्कृत काय देवे केली, मराठी काय चोरांपासूनही आली, असं म्हणून त्यांनी मराठी भाषेविषयी आपलं अतिशय परखड असं मत व्यक्त केलं आणि मराठी भाषेचा गौरव वाढवला. तर त्या संत कवींनी मराठी भाषा टिकवून ठेवलेली आहे, आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे पुढच्या पिढीपर्यंत.
मराठी भाषेमध्ये समृद्ध असं जे साहित्य लिहिलं गेलं, त्यामुळे मराठी भाषा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित झाली. शिवाय आपलं जे लोकसाहित्य आहे, लोकधन आहे मराठी भाषेमधलं, तेही पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित झालं आणि त्यामुळे मराठी भाषा ही सतत पुढच्या पिढीपर्यंत आली आणि वाढत राहिली, बहरत राहिली. मराठी भाषेला राजभाषा म्हणून दर्जा आपण पाहतो की अगदी यादवराजांच्या काळामध्ये 13व्या शतकामध्ये मिळालेला होता. त्यानंतरच्या काळामध्ये आपल्याला माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला होता. त्यांनी मराठीमध्ये त्यांचं जे आज्ञापत्र आहे, आजही आपण त्याचा संदर्भ घेत असतो. त्यानंतरच्या काळामध्ये शाहिरांनी कविता, खरं संत कवितेनंतर पंडिती कवींनी, त्यानंतर शाहिरी कवींनी मराठी टिकवून ठेवली, पुढे संक्रमित केली. हा वारसा जो आहे हा नंतरच्या काळामध्ये सुद्धा अनेक कवींनी, लेखकांनी, साहित्यिकांनी सांभाळलेला दिसतो. मराठी खरं तर जपून ठेवली आहे ती मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य माणसांनी.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.